मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आहोत आत्ता सध्या भोर या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी बोलोडे गावच्या वतीनं भव्यदिव्य असं दरवर्षीप्रमाणे सरपंच केसरी हे ओपनचं मैदान संपन्न झालं. या मैदानामध्ये जवळपास तीनशे प्लस गाड्यांनी सहभाग नोंदवला होता आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची बैलजोडी ठरली आहे ती म्हणजे प्रसिद्ध बैलगाडी मालक निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे, त्याचबरोबर सुनील नाना मांगडे आणि त्यांच त्यांचा वजीर पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला गोरक्षेट मांगडे, गोरखभाऊंचा सोन्या पळाला.
हो ना.
अतिशय सुंदर अशी बैलजोडी पळाली मित्रांनो. गटाला सुद्धा सुंदर पळाली, त्याचबरोबर सेमीला सुद्धा सुंदर पळाली आणि फायनलला सुद्धा सुंदर पळाली. आज तात्या पंढरपूरला गेलेले आहेत, विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी गेलेले आहेत.
पंढरपूरला लग्न. हा,
आपल्या समवेत हे दादा. दादा नमस्ते.
नमस्कार.
प्रेक्षकांना आज तुमचं नाव सांगा प्रेक्षकांना.
दशरथ शिवतारे.
दशरथ भाऊ, काय सांगाल, आजचा आनंद कसा आहे?
आनंद आपला ते सुंदरचा वाढदिवसाचा त्यांनी हेच दिलं आपल्याला गिफ्ट.
हां, सुंदरच्या वाढदिवसानिमित्त आज या बारक्या भावानं एक नंबर केला, काय सांगाल, काय सांगाल त्याच्याविषयी?
गपरे बा. हा, एक नंबर केला. त्याचा काय विषय, आपलं कडने लागला ना की त्याचं सांगू शकत नाही आनंद.
हां, गटाला किती नंबरमधनं पळाला?
गटाला छत्तीस मध्ये चार नंबर तास.
चार नंबर तास.
हम्म.
आणि त्याचबरोबर सेमीला?
सेमीला चार नंबर, सेमी चार नंबर सेमी.
हां, आणि पा ह्याला फायनलला
फायनलला कडने एक नंबर तास.
फायनलला कडनी एक नंबर तासातनं पळाला, कडनी गाडी पळाली.
हा,
आणि ही जर आज बरीच जण भेटायला आल्यात, नांदगावची सगळी पोरं आहेत, काही सगळी बैलाचे फॅन आहेत नांदगावचे.
हे नांदगावचे फॅन आहेत सगळे आपले. हा, सगळे बैलाचे फॅन. हा, ते गो सगळे.
आणि तात्यांना झाला का नाही फोन? तात्या काय म्हणाले?
हा, झाला होता त्यांना पण.
तात्या तात्यांनी अभिनंदन केलं का?
हम्म. केलं. हा,
तर काय सांग सोन्याच्या विषयी काय सांगाल?
नाही, चांगलं बी पाहिलं, ते बी चांगलं पळतो.
तो पण पळाला. आज कसं काय वाटलं की घरचाच पायरा करावा म्हणून?
घरचं ब- हा पळावं म्हणलं एका गाडी एका.
होय, नियोजन घरचंच करायचं ठरवलं का तात्यांनी?
हा हा, घरचंच घरचं.
पण मला वाटतं पहिल्यांदाच पळाली नाही गाडी, पहिल्यांदाच पळाली, एक नंबर केला.
हा, पहिल्यांदाच पळली गाडी.
काय सांगाल त्याविषयी?
काय
तात्या काय म्हणाले?
ते काय म्हणणार, ते आनंदात आनंदच.
तात्यांना आनंद झालाय.
हा
बरोबर. मित्रांनो, तात्या विठुरायाचं दर्शन घ्यायला गेलेले आहेत पंढरपूरला.
हा, लग्नावर आहेत पण संध्याकाळी जाणार आहेत त्या.
हां, संध्याकाळी जाणार आहेत विठुरायाचे दर्शन घ्यायला.
हा, संध्याकाळी दर्शन.
निश्चितच आज त्यांचं ती पंढरपूरला जाण्याचं सार्थकी झालेलं आहे.
हा, आणि तो आपला तो जो जलवा दिला ना संभाय, तो आणायला, तो बी आणायचा आहे.
आणि हां, ते पण आणायचं नवीन खरेदी होती तात्या.
हा, नाही, खरेदी पहिलीच केलेली आहे गेल्या वर्षी पेडगावचं मैदान झालं, पण ते अविनाश शेटकडे होता बैल तिकडं, ते घेऊन यायचं उद्या नाही त्याचं.
हां हां झाले. आणि ते पण घेऊन येणार आहेत मित्रांनो. जलवा पण आता आपल्याला लवकरच दिसणार आहे पळताना, त्याच्यामुळं तात्यांकडे आगामी वादळच असणार आहे सगळी.
हम्म.
अजून काय सांगाल, मैदान कसं पार पडलं, कशा पद्धतीने फाट्या कशा होत्या पळत?
चांगलं पडलं, छान. रिसलचे फाट्या एक नंबर आहेत.
आगामी काय नियोजन असेल वजीरचं?
अकरा तारखेला.
हितच हितच अकरा तारखेला पळणार आहे.
हा, येतच.
आणि सुंदर सुंदर पण हितच अकरा तारखेला पळताना दिसणार आहे.
सुंदर बी इथंच अकरा तारखेला.
चला, धन्यवाद दादा.
ते.
आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक वैभव शेट मांगडे आहेत. वैभव शेट, काय सांगाल, आजचा आनंद कसा आहे?
अं, आजचा आनंद आहे सगळ्या आमच्या टीममुळे आणि अडीच तीन महिन्यातून आज एक नंबर केलेला आहे.
हां, काय सांगाल, घरचा साज घरचा साज पळाला, त्याच्यामध्ये विशेष म्हणजे वजीर आणि सोन्या सगळ्यांचं लक्ष लागलं होतं.
कडनी पळून हा घरचा साज.
आणि कालच सगळ्यांचा बॉस म्हणून ज्याची ओळख आहे तो सप्तहिंद केसरी सुंदर, त्याचा वाढदिवस झाला.
सुंदरचा बड्डे होता,
त्या वाढदिवसाचं ह्या दोन छोट्या भावांनी गिफ्ट दिलं का?
गिफ्ट दिलं त्याला.
काय सांगाल त्याच्याविषयी?
काय नाही, आमचा तो बॉस आहे आणि त्याला दोघांनी एक नंबर करून आज गिफ्ट दिले त्याला बड्डेचं.
हां, का ग्राउंड होम ग्राउंड आहे तुमचं हे.
होम ग्राउंड आहे, त्याला आज गिफ्ट दिलेलं आहे.
होम ग्राउंडमध्ये होम ग्राउंडमध्ये नंबर करणं किंवा इथं गुलाबात राहणं काय तुमच्यासाठी किती महत्त्वाचं असतंय?
गुलालात राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. अडीच ते तीन महिन्यातून आज आम्ही आज आम्हाला गुलाल आहे आणि त्याच्यात कडनं पळून एक नंबर आहे.
हां, कडने पळून
हा, त्याच्यात आज आम्हाला खूप मोठा आनंद आहे.
कडने पळून मित्रांनो एक नंबर केलेला आहे ह्या जोडीने. आणि सेमीला किती नंबरनं पळाला तुम्ही?
चार नंबर सेमीत चार नंबर तासाव दिलीप ड्रायव्हर नाना.
ड्रायव्हर कोण होता आज गाडी? नानाच होते का?
नाना हो.
कशी काय गाडी चालवली नाना? गटाला ती फायनल पर्यंत.
गाडी चांगली गाडी, नाना म्हणली गाडी चांगली पळाली.
बरं बरं. पहिल्यांदाच ही जोडी पळावली का?
हो, पहिल्यांदाच पहिल्यांदाच पळावली.
कसं काय पायरा करावं म्हणलं वाटलं तुम्हाला की घरातल्या घरामध्ये?
मागच्या सात तारखेलाच पायरा झाला असता, पण सोन्या आजारी होता.
हां, बर
मग तात्यांना फोन केला, मग तात्या म्हणले काय एका शब्दात डायरेक्ट तात्या म्हणले पळू.
बर हां, बरं बरं.
आज सकाळी आलो, पायरा झाला आज. असं
घरचीच गाडी पळाली, घरचा साज पळाला. आजचा आनंद कसा होता?
आजचा आनंद म्हणजे काय, आज एक एक नंबर केलाय, त्याच्यात आनंद खूप आहे, खूप मोठा आनंद आहे.
खूप मोठा आनंद आहे ना?
हो, हे आज आमची टीम आहे सगळी, त्यांच्यामुळं आज आम्ही आज एक नंबर केलाय.
आणि हां, ही सगळी टीम आहे मित्रांनो. कुठली टीम आहे ही सगळी?
सगळी गावातली, सगळी भाऊ आहेत, सगळी गावातली पोरं आहेत.
गावातली, मग मांगडेवाडीतली.
हो, मागणी
आणि तिकडं पलीकडं हां नांदगावची सगळी टीम आली सुंदर.
पलीकडे सगळे नांदगावचे आहेत सगळे. हा, तात्यां त्यांना लग्न होतं त्यामुळे ते काय आले नाहीत.
हां, त्याचबरोबर तात्या आज पंढरपूरला पण गेले संध्याकाळ.
हो, पंढरपूरला संध्याकाळी पाय पडायला गेले तिकडं, एकादशी आहे ना आज, त्यामुळे तिकडे जातात.
हां, बरं बरं. आणि नेहमी जात असतात दरवर्षी, दर महिन्याला जात तात्या.
हो हो, मागच्या महिन्यात पण एक नंबर केला होता वजीरनी, आणि आज पण सात तारखेला एक नंबर केला वजीरनी.
हां, सात तारखेला मागच्या पण एक आणि आता व ह्याच्यात पण सात सात नंबर सात तारखेलाच.
हो, आत्ता पण आज सोन्याने वजीरनी एक नंबर केला. हो, सात तारखेला. हो हो, सात तारखे लकीच आहे सात.
सात तारीख तुम्हाला लकीच आहे का? लकीच आहे सात तारीख. आणि विशेष म्हणजे अतिशय सुंदर असं मैदान झालं मित्रांनो. अजून बाकी काय सांगाल तुम्ही? ही जोडी परत पुन्हा एकदा कधी पळताना दिसेल आम्हाला?
बघू आता पुढच्या मैदानात.
आगामी सोन्याचं काय नियोजन आहे?
अकरा पंधरा हाय अजून चालू आहे आता पंधरा.
हां, अकरा पंधराला नियोजन आहे.
हो,
बरं बरं बरं. अकराला इथंच का?
हा, इकडंच इथंच मैदान आहे अकराला.
इथंच पळणार. आणि सहा पंधराला कुठं?
हो, पंधराला एक शिरोळ शिरोळमध्ये मैदान पडले. हा, तिथं
शिरवळमध्ये मैदान आहे. म्हणजे सुंदर असं नियोजन करण्यात आलंय. काय झालं तू सोन्याला का कशामुळे आजारी होता?
जरा आहे ना सूज आली होती पोटात थोडी, त्यामुळे ते आजारी होता.
बर बर,
मग दीड ते दोन महिन्या बांधूनच बैल होता.
आरामावर.
आता तिसरं मैदान आहे, दोन मैदान कडनी लागली सेमीला.
बरं, तिसरं मैदान आहे. इथून मागचा किती महिन्यापूर्वी एक नंबर केला होता?
कदमवाडीला आम्ही एक नंबर केला.
हां,
त्यानंतर ह्याच्यात ह्याच्या याला वाईच्या इथं गुंजला एक नंबर केला होता. हा हा, आत्ताच मुरुमकरांचा सुंदर आणि आपला सोन्या.
तिथून त्यानंतर आताच पडतीचा काळ असतो. तुम्ही पण नवीन आहे या क्षेत्रात, तात्यांचा तुम्हाला फार मोठा म्हणजे मार्गदर्शन आहे, अनुभवी माणूस तुमच्या जोडीला आहे.
हो हो,
पण कुठेतरी हे जाणवतं का की बैल कुठे थोडाफार पळायचा थोडासा थांबला तर त्यानंतर पैरे करताना कुठे अडचणी येतात काय?
खूप मोठी अडचण आहे, खूप मोठी.
हां,
एक मैदान जरी मार खाल्लं तरी लोक खूप विचार करतात.
होय का?
आणि बैल फोन केला की झाले नियोजन करू, थांबा सांगतो, असं करतात.
हां, बर, हां. त्यापेक्षा आता ही घरचीच सास तयार करून घरच्याच गाड्या पळवल्या कधी पण उत्तम.
कधी पण चांगलं, सगळ्यात एक नंबर.
सगळ्यात एक नंबर असणार मित्रांनो. आज सुंदर अशी गाडी पळाली वजीर आणि सोन्याची, अतिशय कौतुक झालं या जोडीचं. फायनलला ही गाडी कडेने पळून या मा- गाडीनं एक नंबरची मानकरी ठरले. चला दादा, तुम्हाला शुभेच्छा पुढील मैदानासाठी आप- अं, शुभेच्छा. चतुर्थ क्रमांकाची अं, मानकरी बैलजोडी ठरली ती म्हणजे बावधनकरांचा लक्ष आणि त्याच्या जोडीला पळाला अं, वडकीकरांचा सुंदर उर्फ कॉकटेल. आणि तुम्ही मित्रांनो आज पहिल्यांदाच मुलाखतीमध्ये पाहू शकता की प्रज्वल शेठ दगडे यांचे वडील आहेत. दादा नमस्ते.
नमस्कार.
अं, प्रेक्षकांना आपलं नाव सांगितलं दादा.
माझं नाव अशोक the Baban Dagade, बावधन, लक्षाबाईलाचे मालक.
बरं बरं बरं, आज पहिल्यांदाच आला दादा तुम्ही मैदानात?
नाही, मी जवळजवळ असलं की मैदानावर जातो लांबच्या पण.
पण बाईट बाईट पहिल्यांदाच का?
हो.
काय सांगाल दादा, आजचा अनुभव, आनंद कसा आहे?
आजचा आनंद म्हणजे लक्षाने जे आतापर्यंत गुलाल करतो ना त्याच्यातच आनंद आहे.
हा, गुलालात राहतो ह्या सगळ्यात मला.
हो, गुलालात राहतो आनंद आहे.
आणि त्या जोडीला आज कॉकटेल पळाला, काय सांगाल त्याच्याविषयी?
कॉकटेल पळाला, कॉकटेल बी चांगला आहे.
हा
मागच्या मैदानावर एक नंबर केलता आणि आताही त्यांनी चार नंबर केला.
हा, चार नंबर केला.
त्याच्यात पिंटू शेटचं बी अभिनंदन आणि बैलांचं बी अभिनंदन.
हा,
हो, नाही चांगलं व्यवस्थित केलं.
दोघांचंही अभिनंदन. मैदान कसं केलं आयोजकांनी दादा? काय प्रज्वलने सांगितलं का आगामी नियोजन काय, कुठल्या कुठं पळताना?
आता अकरा तारखेला परत नियोजन आहे ना.
हिथंच इथंच पळणार अकरा तारखेला, म्हणजे हे मैदान तुम्हाला लकी म्हणायचं.
हा, इथंच आहे. हो, लक्की नाही आम्हाला जाईल ते लक्की, मग बैल लक्की आमचा.
जाईल तिथं लकी. बरं बरं बरं, बैल लकी असल्यामुळे सगळंच लकी.
हो, हा, आज म्हणजे जे बावधन माहीत नव्हतं ते बावधन लक्षाने माहीत करून दिलं.
बरं बरं बरं,
पहिलं म्हणजे वाई बावधन प्रसिद्ध होतं हे माहिती आहे, आता मुळशी बावधन प्रसिद्ध आहे लक्षामुळं, आणि आहे ते आमचं नाव लक्षामुळे आहे.
हां, बोल, लक्षामुळे झालं प्रसिद्ध सगळीकडे. हा, आम्ही त्याच्या नावाने तर खूपच फेमस झालं.
हा, ह्या लक्षाच्या नावाने फेमस आहे.
आणि गाडी सीमेला कशी पळाली?
शेमीला म्हणजे एकदम स्पीडच लागला.
कडनी पळाली सीमेला गाडी, सगळ्यांची चर्चा झाली.
अहो तो तो काय बादशाच्या कडेचा, आता तुम्ही तुम्हालाच माहिती आहे, आय हे प्रवीण गाठे वगैरे यांना तर माहिती आहे, ते तर माझ्या कडेचा बादशाच आहेत.
हां हां हां, कडेचा बादशाह पुकारलं की त्यांनी, पब्लिकचा बादशाह म्हणूनच पुकार, बितारे म्हणूनच पुकारले.
आणि खरोखर हा खरोखर तो पब्लिकचं बा बिताडच आहे ते.
आणि दादा तुम्ही पहिल्यांदाच मुलाखत देताय, मला म्हणलं मला जमते का नाही, चांगलं बोलताय की दादा?
आता म्हणजे कसं माहिती आहे, हो
हां, गप्पा मारल्यासारखं निवांत बोलताय. त्याला काय कॅमेराला नसतं घाबरायचं एवढं, त्याला काय.
नाही आपला शेंडी वगैरे आहेत ना ते आमचे पाहुण्याचे, ते बी काय मुलाखत घेतात आमची.
हां,
हो, आता आपलं तेवीस तारखेला आहे ना मे याचा बड्डे, तेव्हा तुम्ही पण या, शेंडी बी येणार आहेत बड्डेला.
घेतात तुमची, घेतात का मग? हां हां, बरं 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 बरं, तेवीस मेला. बरं बरं, तेवीस मेला मित्रांनो बावधनकरांच्या लक्षाचा बड्डे आहे.
हो,
तर त्यांनी आत्ताच ॲडव्हान्समध्येच सगळ्यांना आमंत्रण दिलेले आहे.
म्हणजे जेवण वगैरे सगळं आहे.
सगळं सगळं ओके नियोजन करण्यात आलेलं आहे.
हो,
मग अजून दुसरं काय का अजून नियोजन वगैरे, एखादा कार्यक्रम वगैरे काय दुसरा?
आता बघू अजून काय नियोजन नाही, पण तेवीस तारखेला मोठा बड्डे ठेवणार आहे मी.
हां, मोठा बड्डे करणार.
हो, चार पाचशे लोक जेवणार असा कार्यक्रम, टेज बीज घालून सजावट वगैरे जाऊ दे.
बरं बरं मग
आणि त्याच्यामुळं आपल्या बावधनचं नाव आहे म्हणलं पैसे जाऊ देऊ.
बरं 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 बरं,
आज कशी लाखोनी पैसा घालू त्यात तरी की मग नाव नाही, पण आपलं यांनी कमी वयात नाव केलं, मग प्रज्वलचं झालं.
हां, बरं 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 बरं
आणि ही त्याचं मित्र आहेत ना, हीच जास्त कष्ट घेतात.
बरं बरं बरं, सगळी टीम.
हो, सगळी त्यांची टीमच जास्त कष्ट घेतात, माझं कष्ट कमी आहे.
हां, आणि ह्यांचं कष्ट जास्त आहे.
पण ह्यांचं कष्ट जास्त आहे.
आणि विशेष म्हणजे दादा, आज पहिल्यांदाच तुम्ही मैदानात आला ना, म्हणजे फायनल झाल्यानंतर, आणि बाईट देतात, कसं वाटतंय डाल घेतल्यानंतर?
हो हो. अहो डाल म्हणजे एक नंबर वाटतंय डाल घेतल्यावर.
हां, बरं बरं, एक नंबर वाटतंय. बरं चला दादा, शुभेच्छा आणि तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
नमस्ते,
काय सांगाल प्रेक्षकांना, तुमची ओळख करून द्या दादा, नाव सांगा.
माझं नाव सचिन विठ्ठल बांदल.
बरं बरं, आज कसं काय दादा इकडे आला होता?
आज बोरचं मैदान होतं सरपंच केसरी बोलावड्याचं, त्या मैदानात आलो होतो.
बरं बरं, आज कोणती बैलजोडी आणली होती?
आज आपल्याबरोबर नांदेड सिटीचा भारत होता, सैतान.
हां, आणि तुमचा कुठला होता बैल? सैतान आहे मित्रांनो हा. हा सैतान आणि नांदेड सिटीचा भारत पळाला.
हा सैतान आहे.
आज कितवा क्रमांक पटकवला दादा?
आज सहा क्रमांक झाला. थोडीशी सुट्टीला आमची सुट्टी मेकरची गफलत झाली, नाहीतर आज एक दोन मध्ये असतो आपण शंभर टक्के.
बर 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 बरं दादा, तुम्हीच मला वाटतं एक शॉप पण आहे, मिसळ हाऊस पण आहे ना?
हो, मिसळ हाऊस आहे आपलं नसरापूरला, दीडगरला एक आहे, कामतडीला एक आणि किकवीला एक आहे, तीन आहेत.
कुठे आहे मिसळ हाऊस? बर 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 बरं. आणि तिथं मला वाटतं बैलगाडीची सगळी बॅनर आहे तुमच्या मिसळ हाऊसला, बरोबर का?
आहेत आहेत बकासूरचा फ्लेक्स लावलेला आहे आपण.
बकासूरचा फ्लेक्स लावलेला आहे. काय सांगाल आज मैदान कशा पद्धतीने पार पडलं दादा?
मैदान एक नंबर होतं, मैदानाचा काही विषय नाही.
बरं बरं, आगामी नियोजन काय साहित्यांचं?
आता बघूया, आलाय गुलाला, दोन वर्ष बॅकफुटला होतो, एक मिनिमम दोन वर्षांनी झालाय.
बर किती बरं बरं, किती वर्षांनी गुलाल झाला? अरे बापरे, एवढा वेळ वर्ष, हां, एवढा वर्ष संघर्ष करायला लागला गुलाल.
आदतमध्ये झाला होता. <clears throat> गट गट फरकान निघायचे, पण काय व्हायचं सेमीला आपली कड लागायची,
हां, बरं बरं, एवढा वर्ष संघर्ष करायला लागला दादा गुलाल.
लागला ना संघर्षात शेवटी फळ भेटलं आज.
बरं बरं बरं, भेटला. चला तुमचं अभिनंदन. सायतान आणि भारतचं सुद्धा अभिनंदन. खूप खूप शुभेच्छा दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्ते. योगेश राजाराम धोनी,
बरं बरं, काय सांगाल दादा, गाव कुठलं तुमचं?
नाशिक, नाशिकमध्ये चोंडी जळगाव,
बरं बरं, आज कोणती बैल घेऊन आला होता?
चोंडी जळगावकरांचा चिमण्या डॉन.
चिमण्या आहे का?
हो,
चिमण्या डॉन मित्रांनो, किती नंबरचे? दोन नंबरचे मानकरी ठरला का?
दोन नंबरचे मानकरी.
आणि आज पहिरेकरी कोण होतो, कोणाबरोबर पळाला?
पहिले करी शिर्डी, शिर्डीचा सुंदर.
शिर्डीचा सुंदर. मग तिकडनं नियोजन करून इकडे आलताय, एवढं लांब आला, कसं झालं मैदान?
हो हो, मैदान छान झालंय.
मग डायरेक्ट इकडे आला का मुक्कामाला थांबला होता?
मुक्कामाला थांबलो होतो.
बरं, कुठे थांब? बरं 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 बरं, त्यांची कसं काय माणूस कसं काय?
सुभाष तात्या मांगडे त्यांच्या इथं मुक्कामी थांबलो होतो. एक नंबर आहे, एक नंबर आहे,
हां, कसं काय गोटा वगैरे फार्म हाऊस कसं आहे?
सगळं एक नंबर डायरेक्ट.
बरं बरं, काय मग कसं कॉन्टॅक्ट केलं?
हो,
पहिले ओळख होती का डायरेक्ट कॉन्टॅक्ट केलं येऊ का म्हणून?
हे ओळख ओळख होती, ओळख होती मांगडे तात्या.
बरं बरं, काय म्हणले मग तात्या?
तात्या म्हणे या म्हणे, काय अडचण नाही आपल्या फार्म.
तात सुंदरचा गोटा बघितला का?
हो,
सुंदरबरोबर कधी पळवताय चिमण्याला मग?
मांगडे तात्यांच्या याच्यावरती त्यांनी नियोजन केलं म्हणजे आम्ही येणार.
बर, आज त्याच्यात तुमची ज्या गोट्यावर थांबला त्यांच्याच घरच्या साथ तुमच्याबरोबर पळाला, ते एक नंबर केला, तुम्ही दोन नंबर केला.
हो, दोन नंबर.
ती गाडी कशी पळाली वजीर आणि सोन्याची?
ती गाडी खूप सुंदर पळाली.
हां, सुंदर स्पीड होता.
हो, स्पीड होता गाडीला, फुल स्पीड होता.
आणि तुमचा दुसरा पैरेकरी काय नाव त्याचं?
सुंदर.
सुंदर होता. मित्रांनो हा मित्रांनो हा शिर्डीचा सुंदर आहे, अतिशय सुंदर गाडी पळाली. दादा तुमचं नाव काय आणि शिर्डीमध्ये कुठं राहता? प्रॉपर शिर्डीतच राहता. बरं बरं, कशी काय गाडी पळाली आज?
हे असं कसं काय करू राहिले काय माहिती.
एक नंबर पळाली. आणि आता आपण पुन्हा आपण वळूयात मित्रांनो ह्यांच्याकडे. तर दादा आगामी नियोजन काय चिमण्याचं?
आगामी नियोजन नाशिकमध्ये
आमच्या इकडं नाशिकमध्ये मैदान आहे.
बावीस तारखेला.
बावीस तारखेला. हो हो हो.
बावीस तारखेला मैदान आहे, तिकडे नियोजन केलंय. आणि परत कधी इकडे पळायला येणार?
येऊ त्याच्यानंतर बघू नियोजन.
इकडे त्याच्यानंतर बघू कधीतरी.
बरं बरं, चालते दादा, शुभेच्छा, तुमचं अभिनंदन.
हो हो.
धन्यवाद तुम्ही मुलाखत घेतल्याबद्दल.
मित्रांनो, आपल्या समोर किरण शेट आहेत. काय सांगाल दादा, कशा पद्धतीने आज कॉकटेल आणि बावधनकरांचा लक्षाचा पायरा करण्यात आला होता?
अं, त्यांचा पण फोन आला होता आणि आपण पण फोन केला होता त्यांना.
बरं बरं, आणि कसं काय नियोजन करण्यात आलं होतं?
नियोजन अं, मस्त झालं आजचं.
बरं बरं, काय सांगाल आज चा चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरला आहे. अतिशय सुंदर बैलजोडी पळाली, ती म्हणजे सेमीला पळाली, त्या सेमीची खूप चर्चा झाली, काय सांगाल त्याच्याविषयी?
सेमीला सेमी कडनी चांगल्या गाड्या होत्या, टॉपचा सेमी होता, आपली गाडी कडनी होती, चांगला सेमी गेला.
हां हां, ज्या पद्धतीने समालोचकांनी पुकारलं की बाबा पब्लिकचं भिताडतं, काय सांगाल त्याच्याविषयी?
पब्लिकचं बिथाड, पब्लिकचं बिथाड लक्षाने पण चांगली साथ दिली कडनी, त्यामुळे सेमी पास झाला.
हां बरं, आणि गाडी कुणी चालवली आज? Sunny driver.
Sunny dry Sunny driver Urule
Sunny driver तयारीत येत निघालेत मित्रांनो, आज लवकर आवरले त्यामुळे सगळीच, पण तरी थांबवले कारण की कॉकटेलची मुलाखत झालीच पाहिजे, बऱ्याच दिवसानंतर गुलाल केला आणि मुलाखत घेत.
गोलाल झालाय बैलाला. थोडे दिवस काय झालं होतं, ज्यांना आपल्याला बैल द्यायचा होता त्यांना द्यायला लागल्यामुळं बैल पुरत नसल्यामुळे जरा गुलालात राहत नव्हता बैल.
हां हां बोला, आता कसं काय नियोजन व्हायला लागले?
आता श- चांगलं नियोजन व्हायला लागलंय, आता काय प्रॉब्लेम.
बरं बरं, आगामी नियोजन काय, कुठल्या मैदानात दिसेल?
आता इथंच मैदान आहे अकरा तारखेला, तिथंच पळायचं.
अकरा तारखेला इथंच पाळणार आहे मित्रांनो.
हं.
बघा, म्हणजे बऱ्याच जणांचं असं नियोजन झालं, जेवढ्यांनी गुलाल केलाय ते सगळे पुन्हा ह्याच मैदानात पाळणार आहेत आणि थांबायला.
रान चांगलं आहे पळायला, मातीचं जागा पुढं थांबायला चांगली आहे.
आणि सेमी झाल्यानंतर गाडी पार लांब निघून गेली ती त्याच्याविषयी
त्यामुळं काय झालं, तिकडं पब्लिक असल्यामुळं गाडी तिकडं गेली निघून, थांबत नव्हता बैल पुढं जरा.
तिकडं कॉकटेल थांबतच नाही का हो? बरं बरं, आणि कॉकटेल बऱ्याच दिवसांना जबरदस्त असा कमबॅक केलाय.
हम्म बऱ्याच दिवसातून दिवसा तिसरा फेरा पण झाला बैलाला, नाही तर एक दोन फेरे पाडायचे बैलाला.
बरं बरं, तीन फेरे पळाला आणि अतिशय सुंदर पळाली गाडी.
हम्म चांगली पळाली गाडी, आनंद चांगलाच आहे, सगळेच खुश आहेत आज.
काय कसं काय आजचा आनंद कसं काय? सगळे खुश आहेत ना, गुलाबात राहिलाय आणि चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरलाय, त्यामुळे तुम्ही खुश आहेत सगळे.
हां,
चला, तुमचं अभिनंदन, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
समोर आहेत प्रसिद्ध जॉकी अण्णा ड्रायव्हर यवतकर. अण्णा नमस्ते, काय सांगाल आज कोणती बैलजोडी घेऊन आला होता अण्णा?
नमस्कार. आज अ, आपला घरचाच बैल आहे, घरच्या दावणीचा शंभू.
काय काय नाव आहे ह्याचं?
शंभू.
शंभू. मित्रांनो, शंभूने आज तृतीय क्रमांक पटकवलेला आहे सरपंच केसरी मैदानामध्ये. पहिरेकरी कोण होता अण्णा?
पैरे मुळशीचा इंद्रा.
मुळशीचा इंद्रा. कसं काय पायरा करण्यात आला होता?
पायरा ते आपल्या ओळखीचीच आहेत, चांगले जोडीदार आहेत आपले ते संघ.
बरं, गाडी किती नंबर गटातनं पळाली?
चौदामध्ये पडली कडनी, सात नंबर तासा.
सात नंबर तासाने. आणि सेमीला
सेमीला चार चार नंबर तास, तीन नंबर सेमी, चार नंबर तास पडली.
तीन नंबर, तीन चार नंबर तासावर. आणि फायनलला किती वेळा तासावर?
फायनलला पाच नंबर तास.
पाच नंबर तासानं. मित्रांनो, ही बैलजोडी पळालेली. काय सांगाल ह्याच्याविषयी वैशिष्ट्य? कितवा गुलाल आहे ह्याचा?
हे आत्ता असं दोन तीन दोन वर्ष तर गुलाल नव्हता, आता सलग तीन मैदान राहिलंय.
बरं बरं, कुठल्या कुठल्या पहिल्या कुठल्या मैदानातला राहिला?
पहिला राहिला होता, आता निंबूतला राहिला, निंबूतला दोन केला.
हां, त्यानंतर हां हां
आत्ता आत्ता बोरला नाही वे, नागराज केसरी त्याला तीन केला आणि आज पण तीन केला.
तीन केला, म्हणजे कायम गुलाल, एकदमच अचानकच गुलाल सुरू झाले.
काय हां, अचानक
काय सांगताल या जोडीच्या विषयी, काय सांगाल, कशी पळाली आजची?
जोडी चांगली पळते.
बरं,
अं, आम्ही ह्याच्या आधी पण जोडी पळवलीत नाजरत, पण ती जरा थोडी झाली कडेने गाडी लागल्यामुळे, पण आता गमत राहायला लागली.
हां आजचा आनंद कसा वेगळाच आहे ना?
नाही, आजचा आनंद वेगळाच आहे.
मैदान कसं पार पडलं असं उजेडातच मैदान आलं.
एकदम रीतसर मैदान झालं, चांगलं झालं.
आयोजकांनी अं, नियोजन आयोजन कसं केलं होतं?
नियोजन एकदम खट होतं आणि फाट्या पण व्यवस्थित होत्या.
बरं बरं. शंभूचं काय आहे नियोजन पुढचं आगामी कुठलं?
शंभूचं आता मुळशीला पळायचं दहाला दहाला.
दहाला मुळशीला पळणार आहे. बरं बरं. मित्रांनो, दहाला मुळशीला पळताना दिसणार आहे. हे होते प्रसिद्ध जॉकी अण्णा ड्रायव्हर यवतकर. धन्यवाद.
धन्यवाद.